सकल धनगर समाजाच्या वतीनं नागज इथं भव्य रास्ता रोको संपन्न झाला. सकल धनगर समाजाच्या वतीनं रत्नागिरी नागपूर राष्ट्रीय महामार्ग आणि नागज फाटा इथं धनगर समाजाच्या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी, पंढरपूर आणि लातूर इथं उपोषण सुरू आहे, या उपोषणकर्त्यांना जाहीर पाठिंबा म्हणून आज नागज इथं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनासाठी कवठे महांकाळ तालुक्यातल्या धनगर समाज बांधवांनी मोठ्या संख्येनं उपस्थिती लावली होती. या आंदोलनासाठी माजी सभापती अजितदादा कारंडे, माजी उपायुक्त भाऊसाहेब कोळेकर, सरपंच संजय घागरे, माजी सभापती विकास हक्के, माजी पोलीस पाटील रामचंद्र पाटील, सरपंच रमेश कोळेकर, कवठे महांकाळचे युवा नेते राहुल गावडे, भाजप मोर्चाचे युवा अध्यक्ष पैलवान नितीन आमुने, पैलवान मंजू कोळेकर, माजी सरपंच संजय खरात, सूर्यकांत ओलेकर, भारत माने, रघु शिंदे यांच्यासह सकल धनगर समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या आंदोलनाच्या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कवठे महांकाळचे पोलीस निरीक्षक ज्योतिराम पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली योग्य तो मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
दिनांक दिवशी समाज बांधव उपोषणाला बसलेले आहेत. ते कशासाठी बसले आज महाराष्ट्रभर माहिती आहे. आणि हा आज जे आपण जे आरक्षण मागतोय ते काय आज मागत नाही. त्यावेळी शेंडगे बापू राज्यमंत्री होते, त्यावेळीपासून आपली मागणी, त्याच्या अगोदरही मागणी होती, पण त्यावेळी आपल्याला राज्यकर्त्यांनी फक्त एसटी वर वळवून केली. तरी सुद्धा बापूंनी प्रयत्न केला. डी के कोकरे साहेबांनी याच्यात अगदी पूर्ण उतरले होते, घरादाराची राख रांगोळी करून रस्त्यावर समाजासाठी उतरले होते. त्या वेळेपासून आपला आज लढा चालू आहे. आणि आपल्या ह्या ज्या काही मागणी आहेत हे शासन दरबारी आपण पोच करण्यासाठी आज महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. मुख्य उपोषण पंढरपूर, जालना आहे, बऱ्याच ठिकाणी.
फक्त या राज्य शासनानं आतापर्यंत जेवढे शासन या महाराष्ट्रामध्ये आले वेगवेगळ्या पक्षाची, त्या पक्षाच्या शासन सत्तेवर आलं, निघून गेलं, अनेक मुख्यमंत्री झाले, अनेक मंत्री झाले, पण या धनगर समाजाचा विचार कुठल्याही मुख्यमंत्र्यांनी किंवा कुठल्या शासनाने पक्षाने आतापर्यंत केला नाही. याचं कारण असं आहे, खरोखरच ही जात सगळ्यात प्रामाणिक आणि गरीब आहे. कोणाच्या आद्यात नाही, मध्यात नाही, कोणाचं कोणाच्या भानगडीत पडणारी जात नाही. आपलं कष्ट, आपलं काम भलं, आपण भलं अशा पद्धतीने वागणारी ही जात. आज या संविधानिक या देशामध्ये जर विचार केला, लोकशाही देशामध्ये जिसकी संख्या जितनी भारी उतनी उसकी भागीदारी, ही ही वस्तुस्थिती आहे. पण या महाराष्ट्रामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात दोन नंबरला असणारा हा धनगर समाज, त्या समाजाने कधी म्हटलं नाही की आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला आमदार द्या, आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला खासदार द्या, आमच्या संख्येप्रमाणे आम्हाला लोकसभेत जिल्हा परिषदचा अध्यक्षपद द्या किंवा आमच्या संख्येप्रमाणे आमचं महामंडळ नेमा आणि आम्हाला निधी द्या आणि आमचा विकास करा आणि आमचं पुनर्वसन करा. कधीच वही जात बांधलेली आहे आतापर्यंत. स्वतः कष्ट करून राबवून आपापल्या जसं मिळेल त्या परिस्थितीत राहिली, स्वतः कष्ट करून कमवलं आणि आतापर्यंत जगत आहे. पण आतापर्यंत काळ वेगळा होता. प्रत्येक घरामध्ये मुलं सुशिक्षित झालेले आहेत, मुलं शिकलेले आहेत, त्यांना अभ्यास करतो, नेट बघतात, मोबाईल बघतात, टीव्ही बघतात. आज काय परिस्थिती आहे आणि त्यानुसार प्रत्येक घरातला तरुण वर्ग, युवा वर्ग जागृत झालेला आहे आणि त्यांना चांगलं बऱ्या वाईटाची जाणीव झालेली आहे. आणि आपल्याला भविष्यात त्या राजकीय असो, आर्थिक असो, सामाजिक असो, प्रगती झाल्याशिवाय आपली काही खैर नाही आणि भविष्यात जगता येणार नाही हे सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणूनच आज पूर्ण महाराष्ट्रावर मोठ्या प्रमाणात जागृती होताना दिसून येते आणि जागृती झालेली आहे. आज या धनगर समाजाचे सहा बांधव गेली चौदा दिवसापासून पंढरपूरमध्ये उन्हात, वाऱ्यात, पावसात, पोटात अन्न नाही, पाणी नाही, अगदी मरणाच्या स्टेपला एवढं कडक आंदोलन या ठिकाणी करत आहे, पण त्या समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी. आणि साधी गोष्ट आहे, लोकांचे एक सरळ सरळ लोक पसरवतात की तुम्हाला आरक्षण मिळत नाही. आम्ही आरक्षण मागतोय कुठं, आम्हाला दिलेलं आहे आरक्षण, त्याची अंमलबजावणी करायची आहे शासनानं. एवढी एक साधी गोष्ट ह्या लोकांना आतापर्यंत करता आलेली आहे. मी कुठल्याही राजकीय पक्षावर किंवा नेत्यावर बोलणार नाही किंवा टीका करायची ही काही जागा नाही, पण त्या राजकीय पक्षाने किंवा नेत्यांनी या जातीचा जरा तरी विचार करायला पाहिजे होता. एवढी वर्ष आपण आतापर्यंत या जातीची एवढ्या मोठ्या प्रमाणात मतं घेतली, भूल थापा देऊन यांना गंडावलं, कमीत कमी याची अंमलबजावणी तर करूया. कुठल्याच प्रकारचा कोण निर्णय घ्यायला तयार नाही, कोण शासन उठायला तयार नाही. म्हणूनच आज या ठिकाणी आपला तुम्हाला ही अशी वेळ येऊन टेपलेली आहे की रस्ता रोको करणे किंवा आज वेगवेगळे आंदोलन करणे, आतापर्यंत आम्ही कधी हे केलं नव्हतं. आमदार गोपीचंद आमदार गोपीचंद पडळकर साहेब त्या ठिकाणी मधल्या काळामध्ये त्यांनी मोठ्या प्रमाणात लढा उभा केला. प्रकाश अण्णा शेंडगे यांनी सुद्धा केला. आदरणीय शेंडगे बापूंनी खूप मोठ्या प्रमाणात, मला वाटतं एक्क्याण्णव साली आदरणीय पंतप्रधान राजीव गांधी, कैलासवासी राजीव गांधी यांच्या गळ्यात गोंधळ ढोल अडकावून आमची जात किती मोठ्या प्रमाणात आहे आणि किती मागासलेली हे दाखवण्याचा प्रयत्न केला. त्याच वेळी ती एस टी मधली अंमलबजावणी झाली असती, पण ह्या महाराष्ट्रातल्या जाणकार राजकीय नेत्यांनी जाणून बुजून आम्हाला एनटीचं गाजर दाखवलं आणि बापू काय हो, खरोखर आमचा भोळा बाबडा समाज, बापू माळकरी, बापूंची समजूत काढली आणि एसटीचा एनटीवर ढकललं आणि एनटी मध्ये आरक्षण देऊन आपल्याला थांबवलं. खरं तर याच वेळी आम्हाला एसटीची अंमलबजावणी व्हायला पाहिजे. आज जे झालेलं नुकसान आहे, आज आमच्या समाजाचे कित्येक मुलं दोन दोन मार्कात तीन तीन मार्कात घरात बसतात, नापास होतात. युपी असो, युपीएससी असो, एमपीएससी असो, पोलीस भरती असो, मिलिटरी भरती, कुठल्याही क्षेत्रामध्ये जावा, आज आमच्या मुलांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान होत चाललेलं आहे फक्त एका गोष्टीमुळे, अंमलबजावणी न केल्यामुळं. तर आता आमची सर्वांची एकच मागणी आहे, या ठिकाणी सर्वांनी सर्वांना विनंती आहे, कायदा सुव्यवस्था बिघडवून न देता अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये कुणालाही शिवीगाळ न करता, कुणाला दोष न देता या ठिकाणी शांततेत आपण रस्ता रोको पार पाडूया. आणि इथं जे जमलेले माझे पोलीस बांधव, जे कोण अधिकारी येणार आहेत, त्यांच्या मार्फत आपल्या भावना, तीव्र भावना शासनापर्यंत आपण कळवण्याचा या ठिकाणी प्रयत्न करूया. आणि या ठिकाणी अशीच एकजूट भविष्यात सर्वांनी ठेवायला हवी. अशीच एकजूट ठेवली तर कुठं काहीतरी आपल्या पदरात पडेल, हे पण सर्वांनी लक्षात ठेवा. आणि उद्या कवठेमहांकाळ तहसीलदार ऑफिसच्या समोर सकाळी साडे दहा वाजता लाक्षणिक उपोषणाचं नियोजन केलेलं आहे. हा असेल या मोठ्या संख्येनं उद्या तहसीलदार ऑफिसच्या समोर सर्व सर्व समाज बांधवांनी, तरुणांनी तहसीलदार ऑफिसच्या समोर साडे दहा वाजता सकाळी उपस्थित राहा. त्या ठिकाणी लाक्षणिक उपोषण दुपारपर्यंत करून दुपारनंतर आपण महाराष्ट्रातला सर्व राज्यातून कानाकोपऱ्यातून धनगर समाज पंढरपूरमध्ये दुपारनंतर जमा होणार आहे. आपलं हे लाक्षणिक उपोषण उद्या दुपारपर्यंत संपल्यानंतर आपण दुपारनंतर सर्वांनी पंढरपूरला जायचं आहे आणि त्या ठिकाणी सामील व्हायचं, हे याची नोंद सर्व समाजाने घ्यावी एवढी विनंती करतो आणि शांततेच्या पद्धतीने आपण आंदोलन पार पाडू.